राजगौर विलास टळेकर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची यशगाध सांगण्यासाठी आपल्या समोर उभी आहे ज्ञान नाही

and Misha had done this. and अप्रोचा भाई जीव देलेला काशीबाई सत्या कितीक मूल्य आहे हे लक्षात्यावर आले अवश्यच ही ठीक थी, ठिकाणी जयरातनचा पलक लागला कोणा विद्याचं अज्ञानाने वाकडे कुल पडले असल्यास तिने ज्योतिरामाचा बालहंता प्रतिबंधक वातावरण बाळंत पाहिजे मूळ जावे लोक असल्यास तसं संभाण मी करू अशी 100

की शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी शेठजी आम्हाला सोडून गेलो केवळ जीवासाठी म्हणून नाही तर माझा वैचारिक साथीदार आणि कार्याचा भागीदार माझा आधार वट माझी प्रेरणा माझं सरळ बघून पन्नास वर्षांच्या सोबत संपली होती शेठजींच्या आठवण येत होती मन कष्टी व शरीर जड e well, vos so यशवंत म्हणाला अगं माझे शेवटचे एकच इंजेक्शन आहे कोणाला देऊ यशवंताचा प्रश्न होता मी त्याला म्हणाले या या लेकराला ले दे याने अजून दुनियाही पाहिली नाही माझी शेवटची इच्छा समज हे वटलेले झाड कधी ना कधी तरी कोसळणारच धन्यवाद जय ज्योती जय क्रांती धन्यवाद खऱ्या अर्थाने विरेव चुगारून लोकांचा घेतला श्री शिक्षणाचा वसा आणि आने अनंत येतन अव्हलना सोसून गुमटिवला तुम्ही जगात ठसा असे सांगितले माहीत तर बोलता बोलता तिने सांगितलं की शुक्रवारच्या दिवशी शेठजी गेले आज वार नाही आणि महात्मा फुलेंना जाण्याचा दिवससुद्धा शिकवला होता खऱ्या अर्थाने सावित्रीच्या सा लेखीने केलेल्या ज्योतिबांचंही स्मरण होतं या निमित्ताने उपस्थित मी मान्यवर परिषद मंडळी आहे परंतु आपांच्या आप सूचनेनुसार मान्यवर मंडळी थोडक्यात थोडक्यातच बोलतील आणि खरी उत्सुकता आहे ती सांस्कृतिक कार्यक्रमाची मी निरा